हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. तर आज आहे गुरुवार आणि आता सकाळचे म्हणजे साडेबारा होत आलेले आहेत आणि ते पाहू शकता पावसाने पण सुरुवात केलेली आहे. मस्त कालपासून पाऊस पडतोय, थोडासा रिप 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 चालूच आहे, पण छान वाटतंय. आणि झाडं पण ना पाऊस आल्यामुळे हिरवीगार आणि मस्त वाटतंय. आणि आता आम्ही पण सुरुवात केलेली आहे जेवणाला. तर नम्रता मस्त एकदम आज वांग्याची भाजी बनवते आणि अजून बाकीचा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि हे पहा इथे नम्रताची फोडणी चालू आहे, मस्त वांगी बनवते. भात ठेवलेला आहे तिने एकीकडे आणि मी बसलेली, माझे फोन फोन चालू आहेत. कारण ना काय झालेलं आहे, आपला खालचा रूम जो आहे क्लासचा रूम, तिथे वर भाड्याने राहतात आणि खाली क्लासेस मी घेते. तर मला एवढं पाणी काही लागत नाही, पण वरचे आहेत ना जे, त्यांना तर रोजचं वा वा वापरण्याचं वगैरे पाणी लागतं. आणि मेन इश्यू असा झालेला आहे की आपली जी पाईपलाईन केलेली आहे ना, तर पाणी चढत नाही आहे वरती. रोज साडेचारला उठून मी नम्रता आम्ही जातो आहे, पण टाकीमध्ये काही पाणी चढत नाही आहे, वर पण नाही खाली पण नाही. दोन वेळा plumberला बोलावलं, त्याने बघितलं, कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्याला बोलावलं, जो mistri काम केलेलं आहे म्हणजे ज्याने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला करण्याचा, त्याने ह्याला plumberला बोलवून सगळं पाहिलं, सगळं केलं. काल जाऊन परत चेक केलं, मोटर चेक करून आणला, बऱ्याचशा अशा गोष्टी केल्या, पण अजून काही निदान निघत नाही आहे. आज सकाळी असं वाटलेलं आम्हाला, म्हणजे आम्ही एकदम असं हंड्रेड पर्सेंट शुअर होतो की आज पाणी चढेल, कारण काल ना पूर्ण मोटरचं चेक करून वगैरे पाणी हे केलेलं, म्हणजे पाईपमधलं पाणी संपलेलं आहे कदाचित, म्हणून पाईपमध्ये पाणी भरून ते पूर्ण करून घेतलं, पण तरीसुद्धा आज पाणी आलं नाही. आणि सकाळी साडेचार वाजता मी नम्रता उठून खाली गेलेलो आणि तरीसुद्धा काही नाही. आणि बिचारे ते वर राहतात ना जे, त्यांना पाणी खालून वरपर्यंत चढवावं लागते, हांड्याने आणि बाटल्या बालड्यांनी ते पाणी भरतायत. ते बघून खरंच मला एवढं वाईट वाटत होतं ना आज, तर अक्षरशः मला असं वाटलं की मी पाणी भरायला त्यांना मदत करावी, असं म्हणजे त्यांची परिस्थिती बघून मला वाईट वाटत होतं. मग शेवटी आम्ही थोडा वेळ थांबलो, खूप प्रयत्न केले, मोटर वगैरे चालू करून पाहिला, पण नो रिझल्ट. मग शेवटी घरी आलो आणि थोड्या वेळानंतर आमच्या इथलं पाणी येतं. म्हणजे असं ना मला आज रात्र म्हणजे व्यवस्थित झोपच नाही, तीन साडेतीन वाजल्यापासून नुसतं डोक्यात तेच विचार चाललेले, पाणी चढेल का नाही चढेल, त्यामुळे मी जागीच होती. आणि जेव्हा नम्रता उठली ना चार वाजता, तेव्हा ती बघत होती की मी योगा करत बसलेली, म्हणजे म्हणजे प्राणायाम चाललेला माझा, करायचं काय ना, दुसरा पर्यायच नव्हता. मग असं माझं सकाळचं आज चाललेलं. त्यानंतर मग पाणी वगैरे भरून मशीन लावली आणि थोडा वेळ मी झोपलेली पुन्हा. मग क्लासचा वेळ असतो म्हणून शेवटी उठावंच लागतं. मग सकाळी झालं सगळं क्लासचं, म्हणजे सकाळचं काम वगैरे झालं, नाश्ता वगैरे झाल्यानंतर क्लास झाला आता. आणि आता नम्रताने तर स्वयंपाक करायला घेतलेला आहे, पण माझ्या डोक्यात अजूनही टेन्शन आहे की आज काम केल्यानंतर उद्या पाणी येणार का नाही.
पॉझिटिव्ह थिंक केल्यानंतरसुद्धा असं ना रिझल्ट येत नाही आहे, त्यामुळे खूप वाईट वाटतंय. पण let see, आपण पॉझिटिव्हच विचार ठेवायचा आणि होऊ दे म्हणून. आणि नम्रताने बघा इथे सत्य आहे. तर चला आता मी जाते एकीकडे डाळ लावते, भात आणि च भाजी तर नम्रता करते, चपातीचं पीठ पण मळलेलं आहे, चपात्या करून घेऊ आणि त्यानंतर मग पुढचं. आणि खालच्या रूमवरती जायचं आहे एक वाजता, तो plumber कदाचित येणार आहे, मग ते पण दाखवायला जायचं आहे. आणि त्यांच्या हाताने आज काम नाही झालं ना की मग आम्ही बाहेरून दुसरा plumber बोलवू आणि त्याच्याकडून करून घेऊ, कारण रिझल्ट आपल्याला पाहिजे आहे, दुसऱ्यांना त्रास नको, जे भाडेकरू आहेत त्यांना त्रास नको, म्हणून शेवटी ते आपल्याला करूनच घ्यायचं आहे आज. सो चला, हिरवी बनवलीस, हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे नम्रताने आणि अशी भाजी ना खायला मस्त लागते.
हो.
आता याच्यावरती ना ओलं खोबरं आहे, ते जरा <coughs> तर ओलं खोबरं मिक्सरला थोडं बारीक करून घातलं ना याच्यात, मस्त लागते ती भाजी अजून खायला.
हम्म.
भात पण वाफेवर ठेवलेला आहे नम्रताने. चला चला, अडीच वाजलेत, आम्ही गेलेलो खाली, म्हणजे जेवण झाल्याबरोबर आम्ही खाली उतरलो आणि तिथलं आता प्लंबिंगचं जे काही काम करायचं होतं केलं. शेवटी आम्हाला ना बाहेरून दुसरा plumber मागवावा लागला, म्हणजे बोलवलं त्यांना आणि त्यांनी येऊन पूर्ण आता कनेक्शन वगैरे केलं, सगळं बघितलं आणि काय त्याच्यामधला व्हॅक्यूमचा वगैरे प्रॉब्लेम आहे काय आहे, कॅपॅसिटर चेंज केला, असं भरपूर काय काय केलं. पण होपफुली एवढंच आहे की उद्या सकाळी पाणी चढायला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. तर स्वामींना तेच सांगते की उद्या सकाळी पाणी चढू दे, कारण वरच्यांचा त्रास जो आहे ना तो खूप मला बघून वाईट वाटलेलं सकाळी. तर आता जेवायचं आहे, जेवल्यानंतर लगेच पुन्हा क्लासला निघायचं आहे, कारण वेळ झालेला आहे आणि व्हिडिओ बनवायचा होता स्टडीचा, पण मला वाटत नाही घड्याळ बघून की आता मला वेळ मिळणार आहे म्हणून, त्यामुळे राहिलं. संस्कृतचे व्हिडिओज बनवायचे आहेत, कारण संस्कृत आता नाईन्थ स्टँडर्डच्या मुलांचा आहे. तर पुस्तक आणि डायजेस्ट सगळं मी घेऊन आलेली काल, मी बसून प्रॅक्टिस पण केली, पण आता वेळ नाही आहे त्यामुळे सगळं राहिलं. पण जाऊ द्या, सगळ्यांचं एकच रिझल्ट चांगलं पाहिजे की उद्याचं पाणी वर चढायला हवं. चला आता जेवायचं आहे, मस्त भाजी बनवली नमाने आणि मी चपात्या वगैरे बनवून आमचं झालं आणि तेवढ्यात आम्ही खाली गेलो. तर आता जेवायचं दर्शन, आणि दर्शन तर बिचारा कामामध्ये बिझी असतो, त्याला तर काय हालायला मिळत नाही.
चला बसूया.
वर्क फ्रॉम होम असलं तरीसुद्धा असं काम असतं. असं नाही की वर्क फ्रॉम होम आहे तर त्यांना आराम मिळतो. खरंच असं आपल्याला वाटतं घरच्या घरी आहे मजा आहे म्हणून, पण काही नाही. दिवसभर बिचारा असाच तिथे असतो काम करत. क्लासची मुलं आली की आतमध्ये किचनमध्ये बसून काम करतो, मुलं गेली की पुन्हा बाहेर येऊन बसून करतो, असं त्याचं चाललेलं असतं. सो चला आता आम्ही जेवण वगैरे घेतो आणि हा छोटासा असा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नम्रता पण खूप दमली आहे, कारण सकाळी साडेचार वाजता माझ्याबरोबर आली, आता माझ्याबरोबर होती. काय सामान नसेल की आणायला तिलाच जावं लागायचं, तर असं होऊन ती पण खूप दम दमलेली आहे. तर चला आता जेवतो आणि मग आम्ही दोघे मिळून निघतो क्लासला. Bye bye.
Bye.
दर्शन पण बाय करतोय. <laughs> चलो बाय.